नमस्कार मित्र, आपलं कोकण आणि बराचकाच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील निवाते तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र, रामनवमीचा उत्सव चालू आहे आणि आज रामनवमीचा दिवस आहे. पंधरा सोळा सतरा असा तीन दिवसाचा सोहळा आज संपन्न होत आहे आणि अजून एक दिवस उद्याची पालखी आणि आजचा दिवसभर रामनवमीचा सोहळा आहे आणि हा सोहळा आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज मस्तपैकी सगळी एकजुटीने कार्यक्रमात वावरताना खूप छान वाटतंय आणि पन्नासाव्या कार्यक्रमासाठी बरीचशी मंडळी, पाहुणी मंडळी म्हणा, आणखीन पाहुणी मंडळी, जुन्या माहेर माहेरवाशिणी, सासूरवाशिणी, प्रत्येकाकडचे नातेवाईक आलेले आहेत आणि एवढा गजबजलेला गाव छान वाटतंय. आपण ह्या व्हिडिओमध्ये आजच्या आजच्या रामनवमीच्या दिवसाचा सगळा सोहळा बघणार आहोत, बघूया. ही क्यूट बेबी रामनवमीसाठी तयार आहे पारंपरिक वेशात. मित्र, यंदाच उत्सवाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यामुळे प्रत्येक गोष्टीचा अगदी बारकाईने विचार आहे. मंदिर आणि परिसराची रंगरंगोटी, शिवाय टाकलेली चुन्याची रांगोळी म्हणा, प्रत्येकाने घेतलेल्या म्हणजे घातलेले कपडे म्हणजे एक रंगसंगती, महिला असो पुरुष असो, माहेरवाशिणी असो, कुवार मुली असो. शिवाय गावात जवळ दुकान नसल्यामुळे इथे म्हणजे आणण्याचे नारळ, अगरबत्ती, फुलं आणि प्रसाद अशी सुद्धा अगदी योग्य व्यवस्था, म्हणजे आलेल्या मंडळीची अडचण होऊ नये.
मित्र, आपण आता कार्यक्रम पत्रिका बघितली आणि एवढे सगळं कार्यक्रम म्हणजे अगदी उशिरापर्यंत रात्री कार्यक्रम असून सुद्धा सकाळची मंडळी पुन्हा एकदा फ्रेश होऊन पुन्हा एकदा विठ्ठल नामाच्या गजरात धुंद होण्यासाठी तयार. आणि हे बघा, तरुणाई संपूर्णतः मी आपण पहिल्या दोन व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं, तरुणाई किती उत्स्फूर्तपणे या ह्याच्यात भाग भाग घेते. आणि आजही म्हणजे तीन म्हणजे पंधरा सोळा सतरा आज सतरा तिसरा दिवस असून सुद्धा तरुणाई तोच जोश आणि तोच जल्लोषाने पांडुरंगाच्या नामस्मरणात पुन्हा एकदा धुंद झाली आहे. खरं तर दरवर्षाप्रमाणे होणारी पारंपरिक दिंडी खरं तर याआधी झाली होती, परंतु यंदा पन्नासावं वर्ष असल्यामुळे अखिल दाभोळकरी भोई समाजाची विद्यमान कार्यकारिणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार होती. त्यांच्या स्वागतार्थ ही एक पुन्हा एकदा दिंडी निघाली होती. नमस्कार नमस्कार नमस्कार. बरं आहेत ना? नमस्कार.
मित्रो, आरती आणि दुपारच्या महाप्रसादानंतर मी थोडंसं माझ्या कामानिमित्त बाजू बाजूच्या गावात गेलो होतो आणि त्याच्यामुळे मधलं काही पै पाहुण्यांचे झालेले सत्कार मला टिपता आले नाही आहेत, त्याबद्दल दिल दिलगिरी व्यक्त करतो. आणि रा आता जो महाप्रसादाचा कार्यक्रम बघताय हा कार्यक्रम आधीपासूनच म्हणजे यंदाचा तीन दिव तीन चार दिवसाचा सोहळा आहे, पण तेव्हा रात्रीचा कार्यक्रम महाप्रसादाचा असा असायचा. आणि काही मंडळींनी आठवणी जागा केल्या की पहिल्या सुरुवातीच्या काळात फणसाची भाजी पात्रावर लावली जायची आणि आमरस कच्च्या आंब्याचा, आणि आमरस फणसाची भाजी तर मी अनुभवलेली नाही आहे, पण आमरस कच्च्या आंब्याचा आमरस अगदी म्हणजे कच्चे आंबे आणून ते उकडून नंतर त्याची बनवून मस्तपैकी ती रेसिपी मी बघितली आहे पात्रावर लागलेली.
रात्री कीर्तन संपल्यानंतर स्थानिक कलांनी कलाकारांनी विविध गुणदर्शन सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. त्याला साथ लाभली होती ती सुभाषजी मेढेकर यांच्या उत्तम अशा सूत्रसंचालन शैलीची.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीतून मिरवीन, साई बाबा शिर्डीला बाई चालत येईन, साई बाबा शिर्डीला बाई चालत येईन.
याला आल्यावर खूप आनंद खूप आनंद झाला. आई बोला.
खूप म्हणजे खूपच आनंद झाला आहे.
हम्म.
मी अंजली.